तर मंडळी, माझ्यासोबत आता आहेत राजेश सर, म्हणजेच राजेश भोसले सर. आपण दुनियादारीमध्ये पाहिलाच असाल त्यांना, म्हणजे महाराष्ट्राला खळखळून हसवणारे सुद्धा असे हे कलाकार आहेत. तर आज आमच्या ह्या कोकण चषक ह्या स्पर्धेसाठी जज म्हणून सुद्धा ते आहेत.
ॲक्च्युली खरंच खूप छान वाटतं आहे. खरं तर मला आमचे आमदार माननीय संजय केळकर साहेब यांचे आभार मानले पाहिजेत की त्यांनी हा कोकण कला अकादमी कोकण चषक 2024 हा उपक्रम राबवला आहे आणि गेली हे मला वाटतं 18वं वर्ष आहे आणि खूप छान रिस्पॉन्स ह्या स्पर्धेला आहे. वेगवेगळ्या म्हणजे काही रत्नागिरी, त्याच्यानंतर पालघरपासून बऱ्याच ठिकाणापासून मुंबईतले पण काही संस्था आहेत की ते पण इकडे आलेले आहेत आणि खूप छान एकांकिका होत आहेत आणि वेगवेगळे विषय, म्हणजे मला आता परत कॉलेजमध्ये आल्यासारखा एक फील झाला, कारण मी सुद्धा INT Unmesh अशा स्पर्धा करतच व्यावसायिकमध्ये आलो आहे. तर आता मी पण असा कॉलेजचंच वाटलो ह्या एकांकिका बघून. अतिशय सुंदर एक एक कन्सेप्ट आता मी बघतो आहे. आताची जी तरुण पिढी आहे ती एवढी स्मार्ट आहे आणि एवढे चांगले चांगले विषय पाहायला आम्हाला मिळत आहेत, मला पण काहीतरी शिकायला मिळते आणि खूप इंटरेस्टिंग चाललं आहे. म्हणजे आताचं जी पिढी आहे ती कमाल आहे आणि खूप छान पद्धतीने नाटक करतायत, वेगवेगळे विषय देत आहेत, चांगली पिढी आता घडते. तर मला ह्या सगळ्यांना शुभेच्छा द्यायच्या आहेत की तुम्ही असे छान छान कार्यक्रम करा आणि आम्हाला तिकडे परीक्षक म्हणून बोलवा, म्हणजे आम्हालाही बघता येईल. आणि खूप सगळ्या तरुणांसाठी सुद्धा खूप शुभेच्छा. खूप छान उपक्रम आहे. Thank you.
खूप खूप धन्यवाद sir, thank you very much.